आपण भान करून दिलं. असे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिलाला, गुणाला, त्यागाला, बोधिसत्वाला वंदन आहे. माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा, गुरु चंद्रमणीजी यांना सुद्धा वंदन आहे. महामाया उपासिका संघ, समस्त माता भगिनी, तुमच्या माता पित्या समान असलेले वयोवृद्ध बौद्ध बांधव, मिलिंद नगरातील तमाम सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांचे सर्वांचे मंगल हो मंगल कामना देतो आणि सर्व जाती धर्माच्या लोकांचे अध्ययन करून आज कार्तिक पौर्णिमेचं आपण थोडं महत्व जाणून घेऊ. बघा, बौद्ध धर्मामध्ये बारा महिन्याच्या बारा पौर्णिमा आहेत आणि कुठलीही कुठली घटना भगवंताच्या जीवनामध्ये प्रत्येक पौर्णिमेला प्रत्येक पौर्णिमेला कुठली ना कुठली घटना घडलेली आहे. आणि म्हणून आजची कार्तिक पौर्णिमा आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवंताच्या जीवनामध्ये अशा पाच घटना घडल्या. पाच. एक पहिली घटना आहे की सारनाथमध्ये जेव्हा भगवंतानी गया काश्यप, नदी काश्यप आणि उर्मिला काश्यप या तिन्ही बंधूची धम्मदीक्षा आहे आजची. ज्या दिवशी भगवंतानी या तिन्ही बंधूला दीक्षा दिली आणि तो दिवस होता कार्तिक पौर्णिमेचा. भगवंतानी म्हटलं होतं त्या गया काश्यपाला की हे बाबा, मला फक्त तुझ्या या आश्रमामध्ये रात्रभर राहू दे. बाबा, अरे बाबा, इथं म्हणे तो मुसली नावाचा खूप मोठा नाग राहत आहे आणि तो मला पण त्रास देत आहे आणि तुला तो जिवंत ठेवणार नाही, तू इथे राहू नको. नाही नाही म्हणत फक्त एक रात्र, मग तुला सांगितलं ना मग इथे राहू नको, मी तुला इथं रात्रभर ठेवणार नाही. आता भगवंतांनी मनामध्ये जाणलं होतं, कारण भगवान बुद्ध जेव्हा सकाळी उठायचे, पहाटच्या क्षणामध्ये ध्यान करून ते पहिले त्या ध्यानाला दुरुस्त करायचं आहे. हा, पहाटे मग ते बघितल्यानंतर, समजल्यानंतर, ध्यान भावनेच्या माध्यमातून जाणल्यानंतर मग ते त्यांच्याकडे जायचे. हा, त्या दिवशी भगवंत पहाटे उठले आणि मग त्यांनी जाणलं की आज कोणाला दुरुस्त करायचं.
मग उरुवेला काश्यप, नदी काश्यप आणि गया काश्यप या तिन्ही बंधूची ख्याती आहे की त्या काळामध्ये त्यांना ब्रह्मदेवापेक्षा मानत असत लोक, ब्रह्मदेवापेक्षा वरचे. तर भगवान बुद्धांनी म्हटलं, ध्यान करता बरोबर पहाडी उठल्याची वर परिणाम केला, हातामध्ये भिक्षा घेतलं आणि मग गयेला गेले. जेव्हा भगवान बुद्धांनी चांदमाळ्यामध्ये गेले, यानं फक्त आणि रात्रभर ठेवलं का झालं. दुसऱ्या वेळेस म्हटलं बुद्धांनी, हे बाबा मला रात्रभर या ठिकाणी राहू दे, तुला सांगितलं नाही बा इथं राहू नको, तू तुला जीव मारणार म्हणजे मारलं तर मारलं नाही, जाऊ दे, परंतु मी आता या ठिकाणी रात्रभर राहतो, तुझी मर्जी म्हणे. आता जेव्हा त्या आश्रमामध्ये भगवंत रात्रभर राहिले, आता यांना वाटलं का नागराजा यांना खलास केलं, ते पहाटे उठत आहे सर्व सर्व पुजारी, तो गया काश्यप, त्यांचे शिष्य, अडीचशे तीनशे शिष्य होते, ते सर्व आले. आणि त्यांनी पाहिलं तर मुचलिंद नावाचा नाग हा भगवंताची पूजा करू लागला. अरे हा तर म्हणे मी चमत्कार पाहू म्हणे, तो काश्यप म्हणे मी चमत्कार पाहू म्हणे, हे तर खूप छान आहे म्हणे. हा एवढा मोठा नाग राजा, मुचलिंद नावाचा नाग, हा जर या व्यक्तीची पूजा करते तर आपले रक्षण होते म्हणे. पहा, आणि मग त्या ठिकाणी पाहू लागला आणि मग भगवंताला काय म्हणते, हे बाबा जाऊ नको म्हणे. भगवंताने स्मित केला असे थोडे पहा. आणि जेव्हा भगवंत राहता राहता एक दिवस त्या गया काश्यपाने होम पेटवला, होम, आणि त्या होमामध्ये त्या ठिकाणी सर्व तूप काय यज्ञ काय असेल ते त्याने जाळलं. आणि नंतर भगवान बुद्ध तिथं गेले. परंतु बुद्ध संधीच पाहत होते की आपण या गया काश्यपाला केव्हा जिंकणार, बघा केव्हा जिंकणार.